आणि ते जुळवलेलं मतदान पक्षाच्या उमेदवाराला मिळेल हे त्यांनी पाहिजे समजा एका प्रभागामध्ये असताना चार साडेचार हजार असं धरून चालू की भुलेशाबाब आंबेडकर मतदार आहे त्यांनी एक अजून जमवला तर किती होतात किती होतात नव हजार परभणीमध्ये निवडून यायला किती लागतात साडेतीन साडेचार तुम्ही उमेदवार जिंकून आणला आणला जिंकून कि मुसर झाले आता तो एक कसा आणायचा हे मी तुम्हाला सांगत नाही तुम्हाला चांगला माहिती <coughs> <coughs> आहे वेळी ही सगळी जबाबदारी तुम्ही घेतली का एक मत पक्षाला तुम्ही अधिक मिळून तुमच्यापेक्षा एक मत अधिक तुम्ही मिळून दिलं असं विक्र या धरू का महिलांनी महिलांचं मतदान बघा पुरुषांनी पुरुषाचं मतदान बघा <ध़ाद> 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 करोडो रुपये खर्च करू द्या तुम्ही असणारा त्या करोड रुपयावरती पाणी सोडून इथला असणारा एक नवा इतिहास या ठिकाणी घडू एक इतिहास घडू आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना आपण बांधलं पाहिजे काय फुटणार बांधली पाहिजे की मी जिंक माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने सांगितलं इतिहास सर्व राजकीय पक्ष कदाचित एकत्र येण्याची शक्यता आहे शक्यता होऊ शकते मी नाही म्हणत नाही भारतीय जनता पक्षाला असणारे तिची कला फार चांगलं आहे नोटीस काढा पोलीस स्टेशन मध्ये बोलवा की तो आपला नांगी टाकून मोकळा होऊन जा त्याच्या मनात असेल नसेल पण तू नांगी टाकून त्या ठिकाणी मोकळा होतो अशी परिस्थिती आहे आपणच आहोत शाव, फुलेशाह आंबेडकर विचार आले की तुला अंगावर घेतल्याशिवाय ना <laughs> <laughs> आम्ही राहणार नाही घ्या आणि म्हणून एकंदरीत ह्या कालावधीमध्ये हो तुमच्या लक्षात आलंय का की तुमच्याकडे काय आलंय म्हणून काळाच्या ओघामध्ये काय आलंय हे लक्षात आलं का काय आलंय हे आपल्या लक्षात आलंय का एकांतरी सांगा की तुमच्या काळाच्या ओघामध्ये काय आलंय हातामध्ये काय आलंय मोबाईल आलाय मतदान आलंय अजून काय आलंय संधी आले अजून काय आले फुले शाहू आंबेडकर मतदानाच्या हातामध्ये समूहाच्या हातामध्ये मानवतेची नुसती पत्रा का नाही तर त्याच नेतृत्व आलंय हे असताना लक्षात आपण पूर्वी काय होतो मला सांगा ज्वाल माय बाप त्या आता बदल झाला आणि हा बदल आपल्या मधला दिसला पाहिजे जाणवला पाहिजे मी आता मागणारा नाही ना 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 मी देणारा तर आहे पण त्याचं नेतृत्व ही करणार आहे हा बदल आलेला आहे हे लक्षात हा बदल आहे मी देणारा झालोय ही परिस्थिती आहे आणि त्याच्याच बरोबर इथे मी नेतृत्व सुद्धा करायला आलोय अशी असणार आज मुस्लिम समूह काय म्हणतो की संविधान वाचलं आज मुस्लिम समूह काय म्हणतो की संविधान वाचलं संविधान नसल तर त्याला माहिती की आपला सगळीकडे झाला संविधानामुळे असतात सग इकडे आकला झाला नाही हे तिचे झालं आपण नेतृत्व दाखवलं आणि आम्ही कायद्याचं नेतृत्व कायद्याची व्यवस्था इथे आम्ही राज इथला असताना मुस्लिम समूह असेल किंवा धर्माच्या नाच धर्माच्या नावाने राजकारण करणारे भारतीय जनता पक्ष इथे जागा किती आहे च्या जागा किती आहे पाच आलो आलो आलू आहे बनतेदार आहे पण आहे लहान ओबीसी आहे किती जागा दिली किती उमेदवारी दिलीये अजिबात दिलेली <coughs> काँग्रेसची तर इथली अवस्था फारच दयनीय अठ्ठावीस उमेदवार मला सांगण्यात आलं पैकी उमेदवार मुसलमान आहेत असं सांगण्यात आलेलं आहे आणि उरलेले दहा जे आहेत ते एकमेकांचे नातेवाईक आहेत अशी असणारी गोष्टी नॉन मुस्लिम समाजातले जे उमेदवार आहेत गैर मुस्लिम उमेदवार आहेत पण ते नात्यातले आहेत मी काँग्रेसवाल्यांना तेच म्हणत होतो की तुमच्याकडे आता राहिलेला मतदार एकच राहिला तो मुसलमान तुम्ही आतापर्यंत शरद पवारच्या नादी लागला म्हणजे दाऊद इब्राहिमच्या नादी लागला आणि म्हणून तुमची ही हालत झाली काही ठिकाणी शानपणा आला काही ठिकाणी शानपणा आला मी इथलं बाबादुराणी आमचे बाळापूरचे असणारे उमेदवार खतीफ ते म्हटले बाबा दोरानी आपल्याशी बोला म्हटलं बाबा दोराचं राजकारण आम्ही आम्ही मकरम पवार यांनी म्हटलं सुरुवात केलं त्याला विचार ते काय प्राणी आम्हाला माहिती आमचा हा खतीफ साहेब जे आहे ते सरळ सरळ आहे नाही नाही बहुत अच्छा मुसलमान म्हटलं ठीक आहे त्यांनी त्या खतिफांचा उपयोग करून घेतला एका पक्षातून घेतले काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष घेतलं आणि काँग्रेसलाच वाटला व्हायला निघाची त्याच्यामुळे इथल्या असताना मुसलमानांना माझं आव्हान आहे इथल्या मुसलमानांना माझं आव्हान आहे की काँग्रेसकडे आता काही राहिलेलं नाही काँग्रेसकडे एका काळी मतदार होता तो आता राहिलेला नाही तेव्हा उद्याचे असणाऱ्या ह्या व्यवस्थेमध्ये सेक्युलर विचाराची जपवणूक झाली पाहिजे संविधान हे टिकलं पाहिजे असं जर इथल्या मुसलमानांचं मत असेल तर त्यांनी वंचितच्या उमेदवाराला मतदान दिलं इथले जे उलेमा आहेत त्या सगळ्यांना माझी असणारी विनंती आहे की मुस्लिम समाजामध्ये असणारा राजकीय नेतृत्व नाहीये काही ठिकाणी उभारते अशी असताना परिस्थिती आहे आणि म्हणून मुस्लिम मतदार जो आहे तो उलेमांकडे त्या ठिकाणी बघतो की आपण काय केलं पाहिजे काही न केलं पाहिजे मी त्या सगळ्या बाबती असणारा आवाहन करणार आहे वरती कोण आहे मोदी आहे खाली कोण आहे तर देवेंद्र आहे वरती मोदी आहे खाली देवेंद्र आहे तुम्हाला आता नवीन सुरुवात करण्याची संधी आली नगरपालिकेच्या झाल्या महानगरपालिकेच्या झाल्या नगरपालिकेमध्ये मुस्लिम समुदायाने यावेळेस मतदान करत असताना सेक्युलर पक्ष कशी निवडून नेतील या दृष्टिकोनातून त्यांनी आसाद त्या ठिकाणी पाहिजे आणि म्हणून नगराध्यक्षांचा निकाल वेगळा आला तो भाजपच्या बाजूने राहा पण नगरसेवकांचा निकाल जो आहे हा नगरसेवकांचा निकाल भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लागला हे आपण लक्षात घ्या विरोधात लागला शिवाय इथे महापौराची सरळ निवडणूक नाही महापौराची सरळ निवडणूक लोकांमधली नाहीये तर नगरसेवकांमधून आहे आणि म्हणून इथल्या असणाऱ्या मुस्लिम समुदायाला माझं असणारा आव्हान आहे की उद्याचा असणारा महापौर मुदस्सर यांना असताना आपल्याला बघायचं असेल तर वंचितचे सर्वच उमेदवार यांना आपण मतदान द्याल त्यांना जिंकवाल अशी असणारी अपेक्षा शेवटी उमेदवाराचं चिन्ह काय उमेशवाराचं चिन्ह काय उमेदवारांचं चिन्ह काय जय भीम जय भारत